नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या अकरा जानेवारीला म्हणजेच गुरुवारी या दिवशी आलेली आहेत मार्गशीर्ष अमावस्या. त्याचबरोबर हा गुरुवार जो आहे तर हा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे, म्हणजेच पाचवा गुरुवार. तर आपल्याला या दिवशी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जे गुरुवारचं व्रत केलेलं आहे त्या व्रताचं उद्यापन आपल्याला या गुरुवारी देखील करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी अमावस्यासुद्धा आहे. अतिशय छान असा दिवस आलेला आहे. या दिवशी आपण आवर्जून आपण उद्यापन करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या दिवशी माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची आहे, आपल्या पितरांची सुद्धा सेवा करायची आहे आणि त्यासोबतच काही उपायसुद्धा आपल्याला या दिवशी करायचे आहे, जेणेकरून आपल्या आयुष्यातल्या अडीअडचणी ज्या आहेत त्या दूर होतील. यासाठी मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी असे दोन उपाय सांगणार आहे. तर आपल्याला पितरांसाठी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकून राहण्यासाठी सुद्धा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा जर आपण लावला तर सात पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होईल आणि आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अमावस्या म्हणजे आपल्या पितरांसाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येत असतात, जसे की विनाकारण घरामध्ये भांडणं होत असतात, घरामध्ये आजारपण हे वाढत जातं, भरपूर मोठे मुलं आणि मुलं असतात लग्नाची वयाची, परंतु त्यांचं लग्न जमत नाही, कुंडलीमध्ये काही ना काही अडचणी त्यांच्या येत असतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, हातातून जास्त पैसा खर्च होतो, अशा अनेक अडचणी ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये येत असतात. आपल्या घराची प्रगती खुंटते, आपल्या घरातल्या मुलांची प्रगती होत नाही, त्याचबरोबर घरातल्या जे व्यक्ती असतात त्यांना नोकरी मिळत नाही. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये होत असतात. यामुळे प्रत्येक अमावस्येला आपल्याला छोटी मोठी सेवा जी आहे तर ते आपल्या पितरांसाठी करायची आहे किंवा प्रत्येक अमावस्येला मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा जरी तुम्ही केला तरीही तुमचा कितीही प्रखर पितृदोष हा जो आहे तो तुमचा दूर होईल. पितृ हे तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद सुद्धा देतील. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, अमावस्येच्या दिवशी सकाळी एक उपाय करायचा आहे आणि संध्याकाळी एक तुम्हाला उपाय करायचा आहे.
तर सकाळी तुम्हाला उठल्यानंतर ना काय करायचं आहे, थोडंसं कणिक मळायचं आहे, गव्हाचं कणिक. यामध्ये तुम्हाला मीठ घालायचं नाही. त्याचा एक दिवा बनवायचा. या दिव्यामध्ये जर तुम्हाला शक्य झालं तर मोहरीचं जे तेल असतं तर ते तुम्हाला घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर काहीच हरकत नाही, तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही घेतलं तरी चालेल, कारण बऱ्याच जणांकडे मोहरीचं किंवा तिळाचं तेल जे आहे ते ठेवलं जात नाही. यामुळे असेल तर आवर्जून घाला, नसेल तर काही हरकत नाही, दुसरं घाला. आणि आपल्या घरामध्ये पिवळी मोहरी किंवा जी आपण मसाल्यामध्ये काळी मोहरी वापरतो ती असेल ना, ती थोडीशी त्यामध्ये टाकायची. या दिव्यामध्ये तुम्हाला कलाव्याची जी वात असते ती लावायची आहे. कलावा नसेल तर लांब कापसाची वात लावा. आणि यानंतर हा दिवा तुम्हाला घेऊन शनी मंदिरामध्ये जायचा आहे आणि अमावस्येच्या दिवशी शनी मंदिरामध्ये हा दिवा लावायचा आहे. आपल्या कुंडलीमध्ये कितीही दोष असले, कितीही शनी दोष असला तरीसुद्धा तो राहणार नाही, संपूर्णपणे नष्ट होईल. यामुळे आपली आपण जे काम करतो त्या कामात आपल्याला यश मिळत असतं, आपली नोकरीमध्ये प्रगती होते, आपला व्यवसाय असेल तर व्यवसायात काही अडचण येत असतील तर त्यासुद्धा दूर होतात. प्रत्येक अमावस्येला आपल्या स्वतःच्या प्रगतीसाठी असा एक दिवा हा शनी मंदिरामध्ये आपल्याला अशा पद्धतीने लावायचा आहे. यानंतर हा दुसरा जो उपाय आहे तर हा तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी आपण जेव्हा दिवे लावतो तर त्या दिव्या लावण्याच्या वेळी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. यासाठी सुद्धा तुम्हाला एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. पहा, कणकेचा जो दिवा असतो ना तो इतर दिव्यांपेक्षा सर्वात श्रेष्ठ मानला जातो. जरी तुम्ही म्हटला की चांदीचा दिवा आहे, सोन्याचा दिवा आहे, त्या दिव्यांपेक्षा कणकेच्या दिवाला अतिशय महत्त्व दिलं जातं. यामुळे तुम्ही जेव्हा पण काही उपाय करताना तेव्हा जास्तीत जास्त प्रयत्न करत जा की तो तुम्ही कणकेचाच दिवा बनवशाल. तर काय करायचं, कणिक मळायचं, एक दिवा तुम्हाला बनवायचा आहे, पण हा दिवा तुम्हाला चौमुखी बनवायचा आहे. चौमुखी म्हणजे आपल्याला त्यामध्ये चार वाती लावायच्या आहेत. तर चार दिशेला चार वाती येतील अशा पद्धतीने तुम्हाला हा चौमुखी दिवा बनवायचा आहे आणि चार वाती घालायच्या आहेत. दोन वाती घालून या साईडला एक टोक काढला, त्या साईडला एक टोक काढला, अशा पद्धतीने करायचे नाही. चौमुखी दिवा लावला त्याच्यामध्ये चार वातीच आपल्याला लावायच्या आहेत. आणि यानंतर या दिव्यामध्ये सुद्धा तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. नसेल मोहरीचं सांगितल्याप्रमाणे जे आहे ते घाला, त्यामध्ये थोडीशी काळी मोहरी टाका किंवा पिवळी मोहरी टाका. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक पाट घ्यायचा आहे किंवा एक प्लेट घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला अख्खे जे तांदूळ असतात, अक्षदा पांढऱ्या कलरच्या, तर त्या त्या प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. हा चौमुखी दिवा तुम्हाला घ्यायचा आहे, त्या तांदळावरती तुम्हाला ठेवायचा आहे. आणि तुमच्या घराची जी पण दक्षिण दिशा असेल तर त्या दक्षिण दिशेला आपल्या पितरांसाठी हा दिवा आपल्याला लावायचा आहे. तर पहा, आपले जे पितृ असतात ना ते अमावस्याच्या दिवशी आपल्या घराच्या बाहेर आलेले असतात आणि बाहेरून ते बघत असतात की मी ज्यांच्यासाठी एवढं साम्राज्य उभं केलं ते माझी आठवण काढता की नाही. यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक अमावस्येला आपल्या पितरांसाठी असा एक दिवा लावा. बाकी तुम्ही दान तर्पण वगैरे तुम्ही नाही केलं तरीही चालेल, पण असा हा दिवा लावायला आपल्याला काहीच हरकत नाही. ज्या घरावरती जर पितृदोष असेल तर त्या घरामध्ये अनेक अडचणी येतात, खूप अडी अडचणी इडापिडा आपल्या घरामध्ये येत असते, दारिद्र्य येत असतं, गरिबी येत असते, पैसा टिकत नाही. आणि त्या उलट ज्या घरावरती बघा पितरांचा आशीर्वाद असतो, पितृ खुश असतात, ज्या घरामध्ये अमावस्येला आणि पौर्णिमेला पितरांची सेवा केली जाते त्या घरामध्ये कधीच कसली कमी पडत नाही. त्या घरामध्ये नेहमी सुख शांती टिकून राहते, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते, घरातला आजारपण निघून जातं, घरातल्या व्यक्तींची प्रगती होत असते. यामुळे आपल्याला बघा हे दोन दिवे जे आहे ते अमावस्येच्या दिवशी आवर्जून लावायचे आहे. एक दिवा शनी मंदिरामध्ये आणि एक दिवा हा आपल्याला आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला लावायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी आपल्या घरातला जो दिवा आहे तर तो काय करायचा, तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला तो दिवा उचलायचा आहे आणि एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाका. तिथे बघा काळ्या मुंग्या असतात, इतर कीटक असतात, तर तो दिवा येऊन ते खाऊन जातात. यामुळे मोठ्या झाडाखाली तुम्हाला नेऊन टाकायचं आहे आणि जे तांदूळ आहे ते सुद्धा तुम्हाला झा त्या दिव्यासोबतच झाडाखाली टाकायचे आहे. आणि असा हा एक छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे, करून पहा, त्याचा तुम्हाला नक्कीच रिझल्ट दिसून येईल. तुमच्या आयुष्यातल्या बऱ्याच अडचणी या दूर होतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कितीही प्रखर पितृदोष तुमच्या घरामध्ये असेल तर तो सुद्धा तुमचा दूर होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.